Ee Sala cup Namde Kannada भाषेतले चार शब्द ज्यांचा अर्थ होतो या वर्षी ट्रॉफी आमची आहे. क्रिकेटचे फॅन्स असाल तर हे चार शब्द नक्की ऐकले असतील आणि आरसीबीचे फॅन्स असाल तर या चार शब्दांचा टॅटू करणं तेवढं बाकी असेल. नाही कसं आहे, 17 वर्ष झाली, दरवर्षी आयपीएल सुरू झालं की हे चार शब्द ऐकू येतात. मग पूर्ण सीझनभर हेच ऐकावं लागतं. सीझन संपायला येतो तसे हे चार शब्द कॅल्क्युलेटरच्या बॅकग्राऊंडला ऐकायला येतात. मग सीझन संपता संपता याचा आवाज कमी होतो, कारण तोपर्यंत RCB IPL मधून बाहेर गेलेले असते. पुढच्या वर्षी पुन्हा IPL सुरू होते, ई साला कप नामदे पुन्हा ऐकू यायला लागतं. हे असं 17 वर्षांपासून सुरू आहे. पण 17 वर्षात हे चार शब्द खरे तेवढे ठरले नाहीत. यावेळीही ई साला कप नामदे ऐकू येते, पण यावेळी आरसीबीचे फॅन्स म्हणतायत यंदा खरं ठरलंच पाहिजे, यावेळी आरसीबीनं जिंकलंच पाहिजे. पण असं का? दरवर्षी ऐकू येणारं ई साला कप नामदे यंदा प्रत्यक्षात येणं का गरजेचं आहे? यावेळी ई साला कप नामदे एवढं इमोशनल का झालंय? त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता हा स्लोगन मागची 17 वर्ष ऐकायला मिळतो असं आपण म्हणत असलो तरी याची खरी सुरुवात झाली ती 2018 मध्ये. तेव्हा सीझन सुरू होण्याच्या आधी एका सोशल मीडिया कॅम्पेनमधून या स्लोगनची सुरुवात झाली. यावेळी कप आपलाच असं म्हणत आरसीबीच्या फॅन्सनं धुव्वा केला. मीम्स, स्पूफ, जाहिराती प्रत्येक ठिकाणी हे वाक्य दिसायला लागलं आणि आरसीबी फॅन्सच्या स्वप्नांना शब्द मिळाले. पण हेच स्वप्न 17 वर्ष झाली कायम आहे. यंदाचं वर्ष क्रमांक 18, पण यंदा विषय वेगळा आहे, इमोशनल आहे. यंदा ई साला कप नामदे झालंच पाहिजे असं वातावरण आहे. पण ई साला कप नामदे यंदाच का झालं पाहिजे? तर पहिलं कारण म्हणजे आरसीबीचा आजवरचा स्ट्रगल. मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स IPL मधल्या दोन सगळ्यात सक्सेसफुल टीम्स. दोन्ही टीम्सकडे 5-5 ट्रॉफीज आहेत. यापैकी चेन्नई 10 वेळा फायनलमध्ये गेली आहे तर मुंबई 6 वेळा. 3 IPL trophy जिंकणारी KKR एकूण 4 वेळा IPLच्या फायनलमध्ये गेली आहे. यानंतर नंबर आहे आरसीबीचा. आरसीबीची ही चौथी फायनल, पण टीमकडे ट्रॉफी किती तर 0. IPLची पहिली मॅच आरसीबीनंच खेळली होती. 18 एप्रिल 2008चा तो दिवस. RCB versus KKR या मॅचमध्ये ब्रँडन मॅकलमनं कहर केला होता. फक्त 73 बॉल्समध्ये 158 रन्स. KKRनं पहिली बॅटिंग करताना 222 रन्स केले. त्यानंतर टार्गेट चेस करताना RCB फक्त 82 रन्सवर ऑल आउट झाली. RCBसाठी IPLची सुरुवात अशी झाली होती. पहिल्या सीझनमध्ये RCB 8 टीम्सपैकी 7व्या नंबरवर राहिली, पण पुढच्या सीझनमध्ये RCBनं जोरदार कमबॅक केलं. 2009च्या सीझनमध्ये RCB फायनलपर्यंत गेली. समोर ॲडम गिलख्रिस्टची डेक्कन चार्जर्स हैदराबाद होती. इथंच RCB फॅन्सचा पहिला हार्टब्रेक झाला. RCB ही फायनल फक्त 6 रन्सनं हारली. RCBला 144 रन्सचं टार्गेट फायनलमध्ये चेस नव्हतं झालं. RCB फॅन्सचा दुसरा हार्टब्रेक 2011मध्ये झाला. टीम दुसऱ्यांदा फायनलला पोहोचली. डॅनियल विटोरी कॅप्टन होता, पण फायनलमध्ये RCBचा 58 रन्सनं पराभव झाला. MS धोनीच्या CSK विरुद्ध चेन्नईनं 206 रन्सचं टार्गेट दिलं होतं, तरी RCBला जिंकायचा चान्स वाटत होता, कारण त्यांच्याकडे क्रिस गेल होता.
फॉर्मात असलेला क्रिस गेल. पण आज गेल शून्यावर आउट झाला आणि कोहली, सौरभ तिवारी सोडून कुणालाच फाईट देता आली नाही आणि आरसीबी 58 रन्सनं फायनल हारली. पण आरसीबी फॅन्सच्या जिवारी सगळ्यात जास्त कुठला हार्टब्रेक लागला असेल तर 2016चा कॅप्टन कोहलीचा ड्रीम सीझन. त्यात गेल, एबीडी, केल, वॉटसन, चहल आणि कोहली ही ड्रीम टीम घेऊन आरसीबी खेळत होती. थाटात फायनल गाठली. इथून कोणी हरवूच शकणार नाही असं चित्र होतं. पण बेन कटिंगच्या बॅटिंगमुळे फायनलला एसआरएचनं 208 रन्स केले, तरीही आरसीबी भिडली. विराट कोहलीची दुसरी विकेट पडली तेव्हा टीमचा स्कोर होता 13 ओव्हरमध्ये 140 रन्स. मॅच टप्प्यात होती, पण इथून आरसीबी पॅनिक झाली. एका पाठोपाठ एक विकेट जायला लागल्या आणि 194 रन्सवर ऑल आउट झाला. ट्रॉफीच्या इतक्या जवळ येऊनही आरसीबी तिसऱ्यांदा फेल झाली. तिन्ही वेळेस अगदी थोडक्यात हुकलेलं स्वप्न, जिंकण्याचा बेस्ट चान्स, तिन्ही वेळी हार्टब्रेक. आता आरसीबीची चौथी फायनल आहे. फॅन्सना पुन्हा हार्टब्रेक नकोय. 3 फायनल मिस झाल्या, चौथ्यांदा ट्रॉफी हवीच आहे. Ee Sala cup namde यंदाच का झालं पाहिजे यामागचं दुसरं कारण म्हणजे विराट कोहली. IPLचे 18 सीझन्स एकाच टीमकडून खेळणारा एकमेव प्लेअर म्हणजे virat kohli. 266 matches, 8618 runs, 63 half centuries, 8 centuries, 2 orange caps, trophy 0. यामध्ये 2016चा हिस्टॉरिक सीझनही आहे, ज्यात कोहलीनं 973 रन्स केले होते. हा रेकॉर्ड आजपर्यंत कोणताही प्लेअर मोडू शकलेला नाही. विराट कोहली सध्याच्या करिअरच्या शेवटच्या टप्प्यात आहे. तो T20 आणि टेस्ट क्रिकेटमधून रिटायर झालाय. त्यानं वन डे आणि T20 world cup जिंकलाय, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आहे, टेस्ट मॅच जिंकलाय. कमतरता आहे ती फक्त IPL ट्रॉफीची. कोहलीनं RCBला त्याच्या करिअरमधली, त्याच्या प्राईममधली 18 वर्ष दिली. त्यानं प्रत्येक सीझनमध्ये टीमसाठी कॉन्ट्रीब्यूट केलं. वेळ आली तेव्हा हाताला टाके असताना बॅटिंग केली आणि सेंचुरी मारून टीमला जिंकवलं. अनेकदा चान्स आला जेव्हा तो RCBला सोडून जाऊ शकत होता. स्वतःच्या ब्रँड व्हॅल्यूचा विचार करून ऑक्शनमध्ये उतरला असता तर त्यानं ऑक्शनचे सगळे रेकॉर्ड मोडले असते. पण तो RCBशी लॉयल राहिला. उलट त्यानं RCB कडून खेळण्यासाठी आपली सॅलरी कमी केली, जेणेकरून टीमला ऑक्शनमध्ये जास्त पैसे खर्च करता यावे. कोहलीने 2022च्या मेगा ऑक्शन आधी केलं होतं, तेव्हा त्याची सॅलरी 17 कोटी होती. पण RCBला त्याला रिटर्न करता यावं यासाठी तो 15 कोटी घेऊन खेळायला तयार झाला. कोहलीनं लॉयल्टी ही गोष्ट सगळ्यात मोठी आहे हे RCB सोबतच्या या प्रवासात सिद्ध केलं. कोहलीवर टीका झाल्या, ट्रॉफी नसल्यामुळे प्रचंड ट्रोल करण्यात आलं, पण तरीही कोहली थांबला. जोवर IPL खेळतोय तोवर RCB कडूनच खेळणार हे सांगून टीममध्ये राहिला. कोहलीच्या लॉयल्टीसाठी त्याच्या करिअरच्या शेवटच्या टप्प्यात टीमनं कोहलीसाठी ट्रॉफी जिंकावी हे प्रत्येक RCB फॅनची इच्छा आहे. Ee Sala cup namde RCB फॅन्ससाठी इतकं इमोशनल आहे यामागचं आणखी एक कारण म्हणजे ABD आणि गेल सारख्या प्लेयर्सचा इतिहास. King Kohli, mister 360 de Villiers आणि युनिव्हर्स बॉस गेल, वर्ल्ड क्रिकेटमधल्या सगळ्यात यशस्वी बॅटर्सपैकी तिघं. हे तिघही एकाच टीममध्ये होते. सलग 7 सीझन सोबत खेळले, बॅटिंगचे अनेक रेकॉर्ड मोडले, कित्येक नवे रेकॉर्ड बनवले.
पण ते ट्रॉफी जिंकण्यात मात्र अपयशी ठरले. या तिघांनी RCB फॅन्सला एवढ्या मेमरीज दिल्या, पण कप जिंकून देऊ शकले नाहीत. गेल 2018मध्ये RCB सोडून गेला, ABD 2021मध्ये रिटायर झाला, पण त्यांचं RCB फॅन्सशी कनेक्शन अजूनही तेवढंच स्ट्रॉंग आहे. आजही जेव्हा RCBची बॅटिंग एखाद्या मॅचमध्ये गणते, जेव्हा टीमला शेवटच्या ओव्हर्समध्ये 20च्या इकॉनॉमीनं रन्स पाहिजे असतात, तेव्हा फॅन्सला ABDची आठवण येते. कारण ABDनं हे अनेकदा केलंय. जेव्हा जिंकण्याच्या सगळ्या होप संपलेल्या असायच्या, तिथून डिव्हिलियर्सनं RCBला मॅचेस जिंकून दिल्यात. क्रिस गेलच्या बाबतीतही हेच आहे. तो जगभरातल्या कित्येक क्रिकेट लीग्समध्ये खेळला, खोऱ्यानं रन्स केले, अनेक टायटल्सही जिंकले, पण जे प्रेम त्याला RCB फॅन्सकडून मिळालं त्या सगळ्यापेक्षा जास्त आहे. RCB fans आजही गेलला विसरलेले नाहीत, त्याच्या त्या 175 रन्सच्या इनिंगला विसरलेले नाहीत. हे दोन्ही प्लेयर्स ट्रॉफीलेस गेले, याचं दुःख फॅन्सला जास्त आहे. हे दोन्ही प्लेयर्स सोडून गेल्यानंतर RCB पहिल्यांदाच ट्रॉफीच्या इतक्या जवळ आली आहे. ही ट्रॉफी त्यांच्यासाठी जिंकायची आहे. म्हणूनच यावर्षी ee sala cup namde RCB फॅन्ससाठी इतकं इमोशनल आहे. त्यात ABD सारखा मोठा बॅटर करिअरमध्ये एकही ट्रॉफी जिंकू शकला नाही. त्याचं जे स्वप्न साऊथ आफ्रिकेत पूर्ण झालं नाही ते RCB मध्येही पूर्ण झालं नाही. त्यामुळं RCBला सपोर्ट करायला भारतात आलेल्या ABDसाठी तरी RCBनं जिंकावं एवढीच फॅन्सची अपेक्षा आहे. मुळात RCBनं आतापर्यंत एकही ट्रॉफी जिंकलेली नाही, पण जर फॅन बेस आणि लोकप्रियतेची तुलना केली तर ही टीम 5-5 ट्रॉफीज असणाऱ्या मुंबई आणि चेन्नईला टक्कर देते. RCBचे फॅन्स कट्टर असतात. वर्षानुवर्ष हार्टब्रेक होऊन सुद्धा ते चिन्नास्वामीला तेवढ्याच उत्साहात पोचतात. RCBच्या मॅचेस वेळी चिन्नास्वामीचं वातावरण हे MCGवर ऑस्ट्रेलिया खेळल्यासारखं असतं. हा सगळा फॅनबेस उभा राहण्याचं सगळ्यात मोठं कारण virat kohli आहे. दिल्लीच्या कोहलीनं बँगलोरला आपलं दुसरं घर म्हणलंय ते यामुळेच. RCBनं जर फायनल जिंकली तर सेलिब्रेट करण्यासाठी राज्य सरकारनं सुट्टी जाहीर करावी अशी मागणी करणारे फॅन्स सुद्धा याच टीमचे आहेत. लोकल प्लेयर्सला टीममध्ये जास्तीत जास्त संधी मिळावी म्हणून कर्नाटकच्या विधिमंडळात मुद्दा जातोय अशी ही टीम. यांच्यासाठी ट्रॉफी हा फक्त आकडा नाहीये, यांच्यासाठी ट्रॉफी ही भावना आहे. एका जत्रेनं देव म्हातारा होत नाही, तर दरवर्षी म्हणत त्याच उत्साहानं सपोर्ट करणाऱ्या फॅन्ससाठी ट्रॉफी जिंकणं गरजेचं आहे. त्यातच आता विराट कोहलीनं टेस्टमधून रिटायरमेंट जाहीर केली. तो आणखी किती वर्ष क्रिकेट खेळतो याचीही गॅरंटी नाही. यंदाही नवा कॅप्टन आलाय, टीममध्ये नवे मॅच विनर्स आलेत. मुख्य म्हणजे कित्येक वर्षांनंतर RCBची सगळी टीम भारी खेळतीये. फक्त virat kohli नाही तर सगळे प्लेयर्स कॉन्ट्रीब्यूट करतायत. RCBच्या बॉलर्सची समोरच्या टीमला भीती आहे. मग आता नाही तर कधी? RCB आणि विराट कोहलीचा ट्रॉफी जिंकण्याचा हाच बेस्ट चान्स आहे. ee sala cup namde खरं होण्याची हीच सर्वोत्तम वेळ आहे. तुम्हाला काय वाटतं, RCB यावर्षी पहिली IPL trophy जिंकणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि IPL बद्दलचे अपडेट्स पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.